नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मंत्री छगन भुजबळ यांनी अहमदनगरमधील ओबीसी एल्गार मेळाव्यात बोलताना नाभिक समाजाने मराठा समाजाची दाढी कटिंग करू नये असं विधान केलं होतं. या विधानानंतर राज्यात अनेक ठिकाणी त्याचे पडसाद उमटत असतानाच मंत्री छगन भुजबळ यांच्या या वक्तव्याला सकल नाभिक समाजाने विरोध दर्शवलाय, अशी माहिती सकल समाजाचे नेते सोमनाथ काशीद यांनी दिली आहे.
छगन भुजबळ साहेबांना सकल नाभिक समाज संघटना जी सोमनाथ काशीद चालवतात, All India Salon Beauty Parlour Association चालवतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावगाड्यापर्यंत माझी संघटना आहे. माझे 50,000 रजिस्टर्ड सदस्य आहेत माझ्या ॲपमध्ये आणि या संघटनेचा छगन भुजबळांच्या जो काही त्यांनी बहिष्काराचं वक्तव्य केलं आहे त्याचं समर्थन आम्ही करत नाही, त्याचा निषेधच करतो. आम्ही गावगाड्यामध्ये कुठल्याही दुकानामधून कोणत्याही व्यक्तीला जात विचारून कटिंग आणि दाढी करू शकत नाही. ते म्हणाले की मी एका गावापुरतं बोललो. छगन भुजबळ साहेब, तुम्ही एका गावापुरतं जरी बोलले तर ते वक्तव्य चुकीचं आहे. कोणत्याही समाजावरती बहिष्कार टाकणे हे अत्यंत चुकीचं आहे. ते मराठा समाजाकडून असू द्या किंवा OBCकडून असू द्या किंवा तुम्ही जे आम्हाला आव्हान केले त्याचा जाहीर निषेध आहे. आणि तुमचं स्वार्थी राजकारण हे आमच्या आता लक्षात आलेलं आहे. गावगाड्यातील गरीब OBCंची जातींची नावं फक्त तुम्ही राजकीय फायद्यासाठी, मेळाव्यांमध्ये गर्दी करण्यासाठी याकरताच तुम्ही वापर करता. आजपर्यंत OBCंसाठी कोणत्याही प्रकारचा GR काढला नाही. सलून किंवा ब्युटी पार्लर या विषयामध्ये लॉकडाऊनमध्ये 150+ सलून व्यावसायिकांनी आत्महत्या केली. रेकॉर्ड काढून बघा किती पत्र दिल्यात आम्ही, त्याच्यावरती तुम्ही कुठलंच काम केलं नाही. फक्त सभेपुरतं तुम्ही आमची आठवण करता. त्याच्यामुळं हा स्वार्थी राजकारण आता बंद करा, मेळावे घ्यायचे बंद करा. आणि तुमचं स्वार्थी राजकारण काल पक्षाची घोषणा केल्यावरती OBCच काय संपूर्ण महाराष्ट्राला समजलेलं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.